नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी नोकरी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व परीक्षेसाठी टी सी एस पॅटर्ननुसार विचारण्यात आलेले महत्त्वाचे वीस प्रश्न या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे सर्वचे सर्व प्रश्न आपल्याला टी सी एस पॅटर्ननुसार होणाऱ्या परीक्षेसाठी उपयुक्त असणार आहेत. यामध्ये आपण चालू घडामोडी, तलाठी प्रिव्हियस क्वेश्चन आणि मराठी व्याकरणांचा देखील समावेश केलेला आहे. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर मराठी नोकरी या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. त्या दोघांच्याही लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जातील. त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा, म्हणजे आपल्याला talathi bharti previous question paper जे आहेत हे मिळून जातील. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या मराठी नोकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, कोणत्या वर्षी पुरंदरचा तह म्हणजे ट्रीटी ऑफ पुरंदर याच्यावर जयसिंग आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या दरम्यान स्वाक्षऱ्या झाल्या? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून देण्याचा प्रयत्न करा, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. पहा, ट्रीटी ऑफ पुरंदर म्हणजे पुरंदरचा जो तह आहे ह्या कोणत्या वर्षी त्याच्या तहावरती स्वाक्षऱ्या झाल्या होत्या? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, तर सोळाशे पासष्ट. लक्षात ठेवा, सोळाशे पासष्ट हे जे वर्ष आहे या वर्षी पुरंदरचा जो तह आहे तो जयसिंग आणि शिवाजी महाराज यांच्या दरम्यान झाला होता. पर्याय क्रमांक तीन आपलं या ठिकाणी उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणाला भारताचे मार्टिन ल्युथर किंग म्हणून ओळखले जाते? हा प्रश्न खूप वेळा आतापर्यंत विचारण्यात आलेला आहे. भारताचे मार्टिन ल्युथर किंग म्हणून कोणाची ओळख आहे? तर भारताचे मार्टिन ल्युथर किंग हे महात्मा ज्योतिबा फुले यांना ओळखलं जातं. पर्याय क्रमांक एक आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल. या ठिकाणी आपण प्रत्येक प्रश्नाचे काही महत्त्वाचं स्पष्टीकरण देखील घेणार आहोत. यामध्ये पहा, महात्मा ज्योतिबा फुले हे भारताचे मार्टिन ल्युथर किंग या नावाने ओळखले जातात. महात्मा फुले हे महाराष्ट्रातील सामाजिक कार्यकर्ते, विचारवंत, जातीविरोधी समाजसुधारक आणि लेखक होते. सामाजिक प्रबोधन, अस्पृश्यता व जातीव्यवस्थेचं निर्मूलन आणि स्त्रियांना व मागास जातीच्या लोकांना शिक्षण देण्याचं कार्य देखील त्यांनी केलं. या प्रश्नाचं उत्तर काय होईल? ऑप्शन क्रमांक एक. यानंतरचा प्रश्न आहे, खालील म्हणीचा अर्थ आपल्याला सांगायचा आहे. या ठिकाणी म्हण काय आहे? डोंगर पोखरून उंदीर काढणे ही जी म्हण आहे याचा योग्य अर्थ काय आहे? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पहा पर्याय क्रमांक एक, तर मोठ्या कामात अत्यल्प फळ मिळणे, म्हणजे काम मोठं आणि त्याचं जे फळ आहे ते खूप लहान असणं असा त्याचा अर्थ होतो. यामध्ये आपण म्हणी व त्यांचे अर्थ देखील घेतलेले आहेत. डोंगर पोखरून उंदीर काढणे अर्थ काय आहे? मोठ्या कामात अत्यल्प फळ मिळणे. आईजे जीवावर बायजी उदार याचा अर्थ दुसऱ्याच्या जीवावर स्वतःचा फायदा करून घेणे. तिसरं आहे तूर्तदान महापुण्य, म्हणजे याचा अर्थ काय? जे काही द्यायचे असेल ते तेव्हाच दिलं पाहिजे, नसता त्याचा उपयोग होत नाही. चौथी आहे पहा, घोड्यावर हौदा हत्तीवर खोगीर, म्हणजे एखाद्या वस्तूच्या चुकीच्या पद्धतीने उपयोग होणे याला म्हणतात.
यानंतरचा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठा दूध उत्पादक देश म्हणून कोणत्या देशाला ओळखले जाते? हा प्रश्न आपल्याला करंट अफेअर्स दोन हजार पंचवीस मधील विचारण्यात आलेला आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जेवढे काही चालू घडामोडी घेतल्या आहेत त्या दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस वरती घेतलेल्या आहेत आणि हा प्रश्न आपल्याला मे दोन हजार पंचवीस मधील विचारण्यात आलेला आहे. जगातील सर्वात मोठा दूध उत्पादक देश जो आहे तो आहे भारत. पर्याय क्रमांक दोन आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होणार आहे. या ठिकाणी थोडंसं काही इम्पॉर्टंट पॉईंट पहा. सध्या भारतात दोनशे एकोणचाळीस दशलक्ष मेट्रिक टन दूध उत्पादनासह जगातील सर्वात मोठा दूध उत्पादक देश बनला आहे भारत. जागतिक दुधाच्या उत्पादनामध्ये चोवीस टक्क्यापेक्षा जास्त भारताचा हिस्सा आहे, म्हणजेच वाटा आहे. केंद्रीय मंत्री राजीव रंजन सिंह यांनी राष्ट्रीय गोकुळ मिशनद्वारे दोन हजार तीस पर्यंत उत्पादन तीनशे दशलक्ष मेट्रिक टन पर्यंत वाढवण्याची योजना देखील जाहीर केलेली आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या प्राधिकरणाची स्थापना दोन हजार पाच या वर्षी करण्यात आली आहे? पहा, दोन हजार पाच या वर्षी कोणतं प्राधिकरण स्थापन करण्यात आलेलं आहे? आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन, तर केंद्रीय माहिती आयोग हे जे आहे हे दोन हजार पाच या वर्षी स्थापन करण्यात आलेलं आहे. यावरती काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत. यामध्ये केंद्रीय माहिती आयोग ही एक वैधानिक संस्था आहे जी दोन हजार पाच मध्ये माहिती अधिकार कायद्याअंतर्गत स्थापन करण्यात आलेली आहे. आयोगामध्ये एक मुख्य माहिती आयुक्त आणि दहा पेक्षा जास्त माहिती आयुक्तांचा समावेश आहे, ज्यांची नियुक्ती भारताच्या राष्ट्रपती यांच्याद्वारे केली जाते. म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक दोन. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या भारतीय राज्यांमध्ये सांचीचा स्तूप आहे? पहा, राज्य असं कोणतं आहे की त्यामध्ये सांची स्तूप जे आहे हे कोणत्या राज्यामध्ये आहे? मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला विचारला होता दोन हजार तेवीसला सुद्धा तलाठीमध्ये आणि दोन हजार एकोणवीसला सुद्धा हा प्रश्न आपल्याला तलाठी भरतीमध्ये विचारण्यात आला होता. सांची स्तूप कोणत्या राज्यामध्ये आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, तर मध्य प्रदेश या राज्यामध्ये येतं सांची स्तूप. याविषयी काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत. तर सांची वारसा स्थळ मध्य प्रदेशातील रायसेन जिल्ह्यात भोपाळपासून पंचवीस किलोमीटर अंतरावरती आहे. शौर्य सम्राट अशोक यांनी इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकामध्ये सांची स्तूप हे जे आहे हे बौद्ध स्तूप बांधला होता. सांची स्तूप भारतातील सर्वात प्राचीन स्तूपापैकी एक आहे. युनेस्कोनं जागतिक वारसा स्थळ म्हणून सांची स्तूपाला एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये मान्यता दिली. यावरती आपल्याला एस एस सी जी डी मध्ये एक प्रश्न विचारण्यात आला होता पहा, जे की सांची स्तूपाला युनेस्कोनं कधी जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केलं आहे? तर वर्ष आहे त्याचं एकोणीसशे एकोणनव्वद या वर्षी. या प्रश्नाचं उत्तर काय होईल? पर्याय क्रमांक एक, मध्य प्रदेश. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या अनुच्छेद मूलभूत अधिकारांच्या अंमलबजावणीसाठी उच्च न्यायालयांना निर्देश जारी करण्याचा अधिकार देते? पहा, प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे. कोणता असा अनुच्छेद आहे की ज्याद्वारे मूलभूत अधिकारांच्या अंमलबजावणीसाठी उच्च न्यायालयांना निर्देश जारी केला जातो किंवा निर्देश जारी करण्याचा त्यांच्याकडे अधिकार आहे? तर ते अनुच्छेद आहे ऑप्शन क्रमांक एक, अनुच्छेद दोनशे सव्वीस. पर्याय क्रमांक एक आपलं या ठिकाणी उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, अंदमान आणि निकोबार बेटांपैकी कोणत्या बेटावर भारतातील एकमेव सक्रिय ज्वालामुखी आहे? सक्रिय ज्वालामुखी म्हणजे काय, तर ॲक्टिव्ह ज्वालामुखी जो सध्या सुद्धा फुटतो. तर हा को दोन बेटं दाखवलेत आहेत, अंदमान आणि निकोबार. या बेटांपैकी कोणत्या बेटावरती आहे आणि त्याचं नाव आपल्याला सांगायचं आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक चार, तर बॅरन बेट हे आपलं योग्य उत्तर होणार आहे. मित्रांनो, याविषयी महत्त्वाचे पॉईंट्स पहा, कारण प्रत्येक जे पॉईंट देतो ना तर त्या पॉईंटमध्ये आपल्याला कोणत्या ना कोणत्या परीक्षेला विचारण्यात आलेले एक दोन प्रश्न आढळून येतात. तर बॅरन बेट हे अंदमान समुद्रामध्ये स्थित एक बेट आहे. भारतीय उपखंडातील हा एकमेव पुष्टी केलेला सक्रिय ज्वालामुखी आहे आणि सुमात्रा ते म्यानमार म्यानमारपर्यंतच्या ज्वालामुखीच्या साखळीसह एकमेव ॲक्टिव्ह असणारा ज्वालामुखी आहे. हा अंदमान आणि निकोबार बेटांच्या भारतीय केंद्रशासित प्रदेशाचा एक महत्त्वाचा भाग आहे. या प्रदेशाची राजधानी पोर्ट ब्लेअर याच्या ईशान्येस सुमारे एकशे अडतीस किलोमीटर अंतरावरती बॅरन बेट आहे. पर्याय चार आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, भिजकी वही हा साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त कविता संग्रह खालीलपैकी कोणाचा आहे? पहा, भिजकी वही हा जो एक साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त झालेला एक कविता संग्रह आहे तर तो खालीलपैकी कोणाचा आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, तर अरुण कोल्हटकर यांचा कविता संग्रह आहे पहा भिजकी वही, आणि या भिजकी वही कविता संग्रहाला साहित्य अकादमी पुरस्कार देखील प्राप्त झालेला आहे. यामध्ये आपण काही महत्त्वाचे कविता संग्रह पाहूया. तर अरुण कोल्हटकर यांचा कविता संग्रह आहे भिजकी वही. यानंतर कवी ग्रेस यांच्यामध्ये दूरस्थ ग्रेस, कावळे उडाले स्वामी, विंदा करंदीकर यांचा विंदा, ध्रुवपद, सशाचे कान, श्वेतगंगा आणि अष्टदर्शन. दिलीप चित्रे यांचे तुकोबाचे वैकुंठगान आणि एकूण कविता ही दिलीप चित्रे यांचे कविता संग्रह आहेत. या ठिकाणी उत्तर काय होईल आपलं? पर्याय क्रमांक चार. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते भारतातील पहिले रामसर पाणथळ क्षेत्र आहे? पहा, भारतातील पहिलं रामसर क्षेत्र कोणतं आहे? मित्रांनो, हा प्रश्न सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. आपल्याला पोलीस भरती दोन हजार एकवीस मध्ये सॉरी तेवीस मध्ये हा प्रश्न विचारण्यात आलेला होता. तर या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असणार आहे पहा चिल्का तलाव. चिल्का तलाव हे जे आहे हे आपल्या भारतातील पहिलं रामसर असणारं पाणस्थळ आहे. चिल्का तलाव हे भारतातील पहिलं रामसर पाणथळ क्षेत्र आहे. रामसर हे इराण श- देशातील एक शहर आहे. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये रामसर येथे पाणथळ जमिनीचे संवर्धन आणि श्वास शाश्वत वापरासाठी आंतरराष्ट्रीय करारावरती स्वाक्षरी करण्यात आली होती. चिल्का सरोवर जे आहे हे ओडिसा राज्यामध्ये येतं आणि केवलादेव राष्ट्रीय उद्यान हे राजस्थान या राज्यामध्ये येतं आणि हे भारतातील पहिले रामसर क्षेत्र म्हणून ओळखले जातात. पर्याय क्रमांक एक आपलं या ठिकाणी उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये कोणत्या संस्थेने निधी आपके निकट टू पॉईंट झिरो हा जिल्हा पोहोच कार्यक्रम सुरू केलेला आहे? दोन हजार तेवीसच्या करंट अफेअर्सवरचा प्रश्न आहे, पण हा तलाठी भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला होता. निधी आपके निकट टू पॉईंट झिरो हा जिल्हा पोहोच कार्यक्रम कोणी सुरू केला?
तर हा केला होता ऑप्शन क्रमांक दोन, तर कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने. या ठिकाणी काही पॉईंट्स पहा. पॉईंट्समध्ये जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना या संस्थेने निधी आपके निकट टू पॉईंट झिरो हा जिल्हा पोहोच कार्यक्रम सुरू केला होता. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी ही एकोणीसशे बावन्नमध्ये नोकरदारांसाठी भारत सरकारने सुरू केलेली एक सामाजिक सुरक्षा योजना आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं या ठिकाणी उत्तर होईल. त्यानंतरचा प्रश्न आहे, उत्साही या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. पहा, उत्साही या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आणि टी सी एस आणि I B P S पॅटर्नमध्ये जेवढे काही महत्त्वाचे विरुद्धार्थी समानार्थी शब्द विचारले जातात त्यावरती आपण डिटेल्समध्ये दोन व्हिडिओ घेतलेले आहेत, त्यांच्या लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. उत्साही या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द होतो पर्याय क्रमांक तीन, तर निरुत्साही. यामध्ये आपण अजून काही महत्त्वाचे विरुद्धार्थी शब्द पाहूया. उत्साही, निरुत्साही, प्रामाणिक, लबाड, आनंदी, दुःखी, उपद्रवी, निरुपद्रवी हे जे आहेत हे महत्त्वाचे असणारे विरुद्धार्थी शब्द आहेत. पर्याय क्रमांक तीन आपलं या ठिकाणी उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, एक प्रादेशिक राजकीय संघटना आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची अग्रदूत असलेली मद्रास महाजन सभा ही डॅशमध्ये स्थापन करण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपल्याला एक महत्त्वाचा प्रश्न विचारलेला आहे. या ठिकाणी कन्फ्यूज होऊन जाण्याचं कारण नाही, कारण या ठिकाणी प्रश्न काय आहे, एक प्रादेशिक राजकीय संघटन किंवा संघटना जी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची अग्रदूत एक मद्रास महाजन सभा, मद्रास महाजन सभेची स्थापना आपल्याला विचारलेली आहे आणि ही जी स्थापना आहे ही झालेली आहे अठराशे चौऱ्याऐंशी या वर्षी. पर्याय क्रमांक एक या ठिकाणी योग्य उत्तर होईल. आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कधी झालेली आहे तर अठराशे पंच्याऐंशी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झालेली आहे. या ठिकाणी उत्तर होईल आपलं ऑप्शन क्रमांक एक. यानंतरचा प्रश्न आहे, खालील वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ आपल्याला ओळखायचा आहे. पी हळद आणि हो गोरी या वाक्प्रचाराचा अर्थ काय होतो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, तर कोणत्याही कामाचे फळ लवकर मिळावे अशी अपेक्षा करणे म्हणजेच पी हळद आणि हो गोरी. या ठिकाणी महत्त्वाचे वाक्प्रचार व त्यांचे अर्थ पाहूया. पी हळद आणि हो गोरी याचा अर्थ कोणत्याही कामाचे फळ लवकर मिळावे अशी अपेक्षा असते. दुसरं आहे मनी वसे ते स्वप्नी दिसे, म्हणजे जसे मनात विचार असतात तशाच प्रकारची स्वप्न पडतात, त्याला म्हणतात मनी वसे ते स्वप्नी दिसे. पर्याय क्रमांक चार आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये कोणत्या राज्याने सफाई कामगार विकास योजना सुरू केलेली आहे? डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये कोणतं असं राज्य आहे की त्यांनी सफाई कामगार योजना जी आहे ती सुरू केलेली आहे आणि ते राज्य आहे ऑप्शन क्रमांक एक, तर तामिळनाडू राज्य सरकारने डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये सुरू केलेली एक योजना आहे सफाई कामगार विकास योजना. यामध्ये महत्त्वाचे काही पॉईंट्स आहेत आणि ही जी योजना आहे या योजनेचा उद्देश काय आहे तर हाताने सफाई करणाऱ्या कामगारांना आर्थिक सहाय्य प्रदान करणे व त्यांच्यासाठी पर्यायी व्यवसायांची उपलब्धता सुनिश्चित करणे हा असणार होता. सामाजिक न्याय आणि सशक्तीकरण मंत्रालयाने सुरू केलेल्या या योजनेला केंद्र सरकारकडून सुद्धा निधी दिला जातो. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, संसदेने पक्षांतर बंदी कायदा कोणत्या घटना दुरुस्ती कायद्यानुसार संमत केला होता? पहा, पक्षांतर बंदी कायदा हा कोणत्या घटना दुरुस्ती कायद्याद्वारे संमत केलेला आहे? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन, तर बावन्नवी घटना दुरुस्ती कायदा या कायद्यानुसार पक्षांतर बंदी जे आहे हे संसदेने संमत केला होता. पर्याय क्रमांक दोन आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, डॅश पर्यंत भारताला ऊर्जेच्या बाबतीत स्वयंनिर्भर होण्यास सक्षम करणे हे राष्ट्रीय हरित हायड्रोजन योजनेचं लक्ष आहे. म्हणजे आपल्याला विचारले की किती सालापर्यंत भारताला ऊर्जेच्या बाबतीमध्ये स्वयंनिर्भर होण्यास सक्षम करणे हे राष्ट्रीय हरित हायड्रोजन योजनेचं लक्ष आहे. तर या ठिकाणी उत्तर होईल आपलं पर्याय क्रमांक चार, तर दोन हजार सत्तेचाळीस. लक्षात ठेवा, दोन हजार सत्तेचाळीस वर्षापर्यंत सालापर्यंत भारताला ऊर्जेच्या बाबतीमध्ये स्वयंनिर्भर होण्यास सक्षम करणे हे राष्ट्रीय हरित हायड्रोजन योजनेचं एक लक्ष आहे. आणि पुढील पंचवीस वर्षात देशाला विकसित बनण्याचं लक्ष पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ठेवलेलं आहे. हा प्रश्न करंट अफेअर्सवरचा आहे. प्रश्न मित्रांनो सोडून द्या, फक्त प्रश्न आपण घ्यायचा म्हणून घेतला होता, कारण तलाठी भरती दोन हजार तेवीसला सुद्धा सेम प्रश्न हाच विचारला होता. पर्याय क्रमांक चार आपलं या ठिकाणी उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, राम गणेश गडकरी यांनी कोणत्या टोपण नावाने कविता लिहिलेल्या आहेत? मित्रांनो, लेखक आणि टोपण नाव यांच्यावरती आपल्याला खूप वेळा प्रश्न आतापर्यंत विचारण्यात आलेला आहे. त्यासाठी आपण काय केलं आहे, जेवढे काही महत्त्वाचे लेखक कवी आहेत त्यांचे सर्वांचे पूर्ण नाव आणि टोपण नाव एका व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर राम गणेश गडकरी यांचं टोपण नाव काय आहे, तर त्यांना गोविंदाग्रज या नावानं ओळखलं जातं आणि त्यांनी आपलं जे काही लिखाण आहे, साहित्य आहे, तर ते गोविंदाग्रज या नावानेच केलेलं आहे. या ठिकाणी अजून कवी आणि त्यांचे टोपण नाव पहा. गोविंदाग्रज पूर्ण नाव काय आहे, राम गणेश गडकरी. केशवसूत पूर्ण नाव काय आहे, कृष्णाजी केशव दामले. बालकवी पूर्ण नाव त्र्यंबक बापूजी ठोंबरे आणि अनिल आत्माराम रावजी देशपांडे हे त्यांचे टोपण नाव आणि संपूर्ण नाव आलेले आहेत. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, गोपाळ हरी देशमुख यांनी महाराष्ट्रातील सामाजिक सुधारणांच्या उद्देशाने कोणत्या वृत्तपत्रासाठी लेख लिहिण्यास सुरुवात केलेली होती? या ठिकाणी आपल्याला काय विचारले की गोपाळ हरी देशमुख जे आहेत हे महाराष्ट्रातील सामाजिक सुधारणांचा एक उद्देश ठेवून वृत्तपत्रासाठी लेख लिहिण्यासाठी सुरुवात केली होती. तर ते कोणत्या वृत्तपत्रासाठी त्यांचं लिखाण करत होते आणि ते जे वृत्तपत्र आहे ते आहे पर्याय क्रमांक एक, तर प्रभाकर हे आपलं योग्य उत्तर होणार आहे. यामध्ये पहा, पंचवीसाव्या वर्षी गोपाळ हरी देशमुख यांनी लोकहितवादी या टोपण नावाने प्रभाकर साप्ताहिकामध्ये महाराष्ट्रातील सामाजिक सुधारणांच्या उद्देशाने लेख लिहायला सुरुवात केली होती. प्रभाकर हे मराठी भाषेतील वृत्तपत्र मुंबई या ठिकाणी अठराशे एक्केचाळीस ते अठराशे एकसष्ट या कालावधीमध्ये भाऊ महाजन हे संपादक प्रकाशित करत होते. पर्याय क्रमांक एक आपलं योग्य उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या घटना दुरुस्ती अधिनियमाने भारतीय राज्यघटनेत मूलभूत कर्तव्ये जोडण्यात आलेली होती? मित्रांनो प्रश्न लक्षात ठेवा, वनरक्षक भरती दोन हजार तेवीस, वनरक्षक भरती दोन हजार तेवीस, talathi bharti दोन हजार तेवीस आणि म्हाडा भरती दोन हजार बावीस अशा या तीनही परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता. कोणत्या घटना दुरुस्ती अधिनियमाने भारतीय राज्यघटनेत मूलभूत कर्तव्य जोडण्यात आली होती? आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, तर बेचाळीसवी घटना दुरुस्ती अधिनियम याच्याद्वारे राज्यघटनेमध्ये मूलभूत कर्तव्य जे आहेत ती जोडली गेली होती. पर्याय क्रमांक एक आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल. या ठिकाणी मित्रांनो काही आपले महत्त्वाचे पॉईंट्स पहा. तर बेचाळीसवी घटना दुरुस्ती अधिनियमाने भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत कर्तव्ये जोडली गेली. भारतीय संविधानातील कलम एक्कावन्न क यामध्ये मूलभूत कर्तव्ये देण्यात आलेली आहेत. ज्यावेळी मूळ राज्यघटना लागू करण्यात आली होती त्यावेळी राज्यघटनेमध्ये मूलभूत कर्तव्यांचा समावेश केलेला नव्हता. भारतीय संविधानामध्ये मूलभूत कर्तव्यांचा समावेश करण्यासाठी तत्कालीन काँग्रेस सरकारने एकोणीसशे शहात्तर साली स्वर्णसिंह समितीची स्थापना देखील केली होती. तर मित्रांनो हे होते आपले महत्त्वाचे वीस प्रश्न. या वीस प्रश्नापैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Marathi Naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ आपण जशाल तशी प्रोव्हाइड करत आहोत पहा, त्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल आहे Marathi Naukri या नावानं, त्याला देखील जाऊन जॉईन करा. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.